आमदार वैभव नाईक यांना अँटी करप्शनने नोटीस बजावल्यानंतर अँटी करप्शन कार्यालयावर काढलेल्या मोर्चाच्या वेळी प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी आमदार भास्कर जाधव यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. आज कुडाळ न्यायालयात ते हजर झाले असता आमदार भास्कर जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांना जामीन मिळाला. यावेळी आमदार वैभव नाईक, संजय पडते, जान्हवी सावंत व अन्य उपस्थित होते.
काय कशा संदर्भात आणि काय एक्झॅक्ट आता माहिती?
असं आहे की आपल्याला आठवत असेल, सव्वा दोन अडीच वर्षापूर्वी पन्नास पन्नास खोके घेऊन काही आमदार हे आदरणीय उद्धव साहेबांना सोडून त्यांनी गद्दार गटामध्ये प्रवेश केला आणि उरलेले आमच्यासारख्या सोळा आमदार जे शिल्लक राहिले होते त्यांनी देखील गद्दार गटामध्ये प्रवेश करावा याकरता नाना तऱ्हेचे अमिष आणि हे जे जे अमिषांना बळी पडले नाहीत त्यांना शासकीय ज्या ज्या काही संस्था असतात त्यांच्यामार्फत त्रास देण्याचं काम सुरू होतं. आणि त्यातलाच एक त्रास आमचे विधिमंडळातील सहकारी व वैभव नाईक यांची ए सी बीची चौकशी लावली गेली होती आणि ही चौकशी चुकीची होती, अन्यायकारक होती, त्यांच्यावर पक्ष बदलावा म्हणून दबाव आणणारी होती. याच्या निषेधार्थ आम्ही एक मोर्चा या ठिकाणी काढला होता आणि त्या मोर्चामध्ये मी एक सहकारी म्हणून त्यांचा सहभागी होतो. माझ्यासारखे अनेक आमचे सहकारी त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि म्हणून त्या सर्वांना त्यावेळेला आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले, एक मोर्चा काढला म्हणून. आणि त्या संदर्भातला बाकी आम्ही ज्या काही फॉर्मॅलिटीज होत्या त्या पूर्वी के पूर्ण केल्या होत्या, परंतु आणखीन एक कोर्टामध्ये येऊन जामीन देण्याचं काम करायचं होतं, ती आज तारीख होती, त्याच्याकरता मी या ठिकाणी आलो होतो.